नाही दिसत आता.
नाही नाही, दुधाला नाही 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 दुधाला कडक मीच बाबूदादांनी त्या दिवशी,
मला वाटतं काय उकळून टाकायचं काय त्याला. आणि खाल्लेलं नाही ना, खायला बघा सगळ्यांच्या पडेल तसं पडले तिथे पडेल.
अहो ही घाण पडली की त्याची आरण राहते ना बरं का. बाबूदादांनी त्या दिवशी सांगितलं गडबडी किती की दुधाला लागत नाही.
किती दिवस अजून तरी लागतील
त्याला काय करायचं, रिटर्न करायचं.
काय आहे ना काय माझं
हा, व्यवस्थित नाही माझा त्या दिवशी तुम्हाला म्हणलं नाही. काय म्हणणे करायचं रिटर्न शंका तसं नाही, ते कसं असं नाही म्हणूनच त्या त्या दिवशी रिटर्न केलं नाही त्याला.
होईल काय तुम्हाला काय वाटतं? मग काय सोट्या पडते तर म्हणून पण पाठीमागे तिला इथेच लागलेला खाली.
आम्ही पहिलाच माल पहिला माल आमचं म्हणणं असं पहिला माल सोडायचा का बिना केली असं पण जमत नाही.
बघू काय आता देतो घेऊ. अरे इथे मागं पण मसरांचा पण हे म्हटलं आता आता करू मग करू.
जरा तसं
हा.
काय ही स्ट्रॉ यात टाकली पाण्यात,
हां, नॉर्मल टेम्परेचर करून देता का?
नॉर्मल नाही, शंभर फॅरेट डिग्री सेल्सिअस,
ओके.
शंभर ते एकशे एक, म्हशीला एकशे एक, गाईला शंभर पॉईंट आठ, शंभर ते शंभर पॉईंट आठ पाहिजे.
हे कुठे बाहेर आणायचं असेल तर घरी गेलो परत फ्रीजमध्ये ठेवता नाही, ह्याच्यातच असतं नायट्रोजन.
हे तीस नाही नाही नाही, यात ह्यात नायट्रोजन आहे, liquid Nitrogen असल्यामुळे ही वाफ तयार होते.
Okay okay okay. हां, <laughs> मला वाटलं की बाहेर आपल्याला यायचं आहे म्हणून.
ती फ्रीज वगैरे नव्ह. आता ही तीस सेकंद आत ठेवली, घ्यायची, पुसायची, ही लोड करा, ही यात टाकली, काय हे का कापूस आहे, हे एवढं सिमेंट आहे, ह्याच्या आतमध्ये दिसतंय ते
हां, ओके. हां, ओके. कट करायचा.
एवढं कट के कट केलं, हे शीत म्हणायचं. हे खालचं आहे त्यात ही स्ट्रॉ अडकत्या,
ओके. हां, म्हणजे ती स्ट्रॉ जाणार नाही तिकडे.
अडकली, आणि ती मागचा कापूस जो आहे त्याला हे हे जे आहे ते फक्त नुसतं प्रेस करते.
बरोबर आहे. हां, प्रेस कर, प्रेस करता जो आतला द्रव आहे तो आतमध्ये जाणार.
आलं का बाई? सोपं आहे ते, फक्त ते बघायला हे असं वाटतंय की
टेक्नॉलॉजी हा. मग काय काय शेतकरी स्वतः करत असतील ना?
नाही नाही, आतली प्रोसेस काय माहिती आहे म्हणून तुम्हाला दाखवली आतली प्रोसेस.
नाही जमत? आतली प्रोसेस काय माहीत. बरं, आतली ती डॉक्टरलाच कळणार.
<laughs>
पण जास्त अनुभवी झाल्यानंतर समजत असेल नाही का त्याला, जर ट्राय करत असेल तो, जर
ते ट्राय करायला म्हणजे त्याला तेवढं करायला
एक दोनदा काय जो खटापटी असेल तो करत असेल.
नाही, पण एका दोन जनावरला काय होणार आहे ना, असं नाही ना, ते बात करायचं जनावर.
बरोबर.